नागपूर येथे नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात अर्थमंत्र्यांकडून सादर करण्यात आलेल्या पुरवणी अर्थसंकल्पात jalsampada विभागाच्या मागण्यांतून vidarbha गायब झाला असून कायमचा हद्दपार करण्यात आला आहे. दुर्दैवाने राज्याचे अर्थमंत्री आणि jalsampada मंत्री विदर्भातील मूळगाव मूलचेच असताना नागपूरवरून राज्याच्या मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व करणाऱ्यांनी कुऱ्हाडीचे दांडे गोतास काळ हा रोल पूर्णपणे अदा केला असल्याचे दिसून येत असून विदर्भातील एकही काम या अर्थसंकल्पात समाविष्ट करण्यात आले नाही. त्यामुळे jalsampada विभागाचे विदर्भात एक काम दाखवा एक लाख मिळवा अशी भूमिका vidarbha राज्य आंदोलन समितीने जाहीर केली असून त्या आशयाचे फलक जिल्ह्या जिल्ह्यात लावण्याचा निर्णय कार्यकारिणीने जाहीर केला आहे. jalsampada विभागाच्या पूरक मागण्या आणि विनियोजनात विदर्भातील अकराही जिल्हे, एकशे वीस तालुके आणि बासष्ट विधानसभा मतदारसंघात jalsampada विभागाचे एकही काम समाविष्ट न करून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा अर्थनियोजन आणि jalsampada मंत्री यांनी विदर्भाचे jalsampada विभागाचे एकही काम बजेटमध्ये समाविष्ट न करून vidarbha द्वेष आचरणातून दाखवून दिला आहे. त्यांच्या या कृतीचा vidarbha राज्य आंदोलन समितीच्या वतीने कोर कमिटीच्या बैठकीत जाहीर निषेध करण्यात आला. कोर कमिटीच्या बैठकीत vidarbha राज्य आंदोलन समितीच्या द्वारे पूर्वेकडील कालेश्वर येथून एक प्रचार यात्रा निघणार असून दुरीचा प्रवास यात्रा जिजाऊंचे माहेर असलेल्या सिंदखेड राजा येथून निघणार असून दोन्ही प्रचार यात्रांचा समारोप नागपूर येथे होणार आहे. याद्वारे संपूर्ण विदर्भभर जनजागृती करून विदर्भाचे आंदोलन तीव्र करण्याची भूमिका यातून जाहीर केली जाणार आहे.
एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत करू किंवा मरू किंवा जेलमध्ये सडू, पण तेवीस संपेपर्यंत विदर्भाचं राज्य मिळवून नव्या पिढीच्या हाती द्यायचं आहे. आणि म्हणून जवळजवळ पस्तीस पस्तीस या तऱ्हेने सत्तर तालुक्यामधून ही vidarbha निर्माण यात्रा जाईल आणि त्या तऱ्हेने जागते रहो असा टाहो खेळत प्रचार प्रसार करत करत जाईल, जेणेकरून डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आत विदर्भाचं जे रणशिंग फुंकलं गेलं आहे, vidarbha मिळवू अंग असं म्हटलं आहे आम्ही, अभिनय तो कभी नाही असं म्हटलं आहे. आणि याचही याचा डोळा यावर्षी vidarbha मिळवायचा आहे. काय काय करायला पाहिजे, युद्धात आणि प्रेमात सगळं क्षम्य आहे म्हणून, रणाविन स्वातंत्र्य कोणा मिळाले म्हणून आजपर्यंत आपण सगळं अहिंसेच्या मार्गाने चाललो. विद्यार्थी हे बियाणं आहे ते वापरायचं नाही म्हटलं, पण यावेळच्या एकोणीस डिसेंबरच्या या हल्लाबोल आंदोलनात सत्तर टक्के तरुण यावेळेला पहिल्यांदा या आंदोलनामध्ये सहभागी झाले.
Vidarbha news bureau, Amravati.